चला तर मंडळी, अगदी झटपट कमीत कमी साहित्यामध्ये आपण 3 पदार्थ गोडाचे पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी गाजर घेतले आहे. गाजर स्वच्छ धुवून त्याची साल काढून किसून घ्यायचे आहेत. आज आपण गाजरचा हलवा बनवणार आहोत, पण तो सुद्धा साखर किंवा गूळ न वापरता. लगेच रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये 1 चमचा तूप घालून ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला काजू बदाम थोडेसे परतले की त्यामध्ये मनुके घालायचे. सुकामेवा छान परतला आहे. आता याला काढून घेतला आहे. कढईमध्ये थोडंसं तूप आहे, त्यामध्येच हा गाजरचा किस घालायचा आणि 4 ते 5 मिनिट हा परतून घ्यायचा आहे. इथे मी 1 लिटर साईसकट दूध घेतलेलं आहे, त्यामुळे यामध्ये आपल्याला खवा वगैरे टाकायची गरज पडणार नाही. आता गाजरचा किस यामध्ये शिजवून घेऊया. साखर किंवा गुळाच्या ऐवजी इथे मी अर्धी वाटी खडी साखर घेतली आहे आणि मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेतला आहे. विलायची पावडर आणि तळलेला सुकामेवा घालायचा आहे. छान यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. इथे आपला अगदी मस्त असा दाणेदार गाजरचा हलवा तयार आहे. तुम्ही कशा पद्धतीने गाजरचा हलवा करता हे कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी कढई ठेवली आहे. दूध आपल्याला उकळून घ्यायचं आहे. 2 चमचे कस्टर्ड पावडर, 2 चमचे मिल्क पावडर घालायची, थोडंसं दूध घालायचं आणि हे छान एकत्र करून घ्यायचं. यामध्ये एकही गुठळी शिल्लक राहिली नाही पाहिजे. आता दूध इथे आटवायला ठेवलं आहे. यामध्ये हे मिश्रण घालायचं म्हणजे दूध आपलं छान घट्टसर लवकर होतं. आवडीप्रमाणे साखर, विलायची घालून छान एकत्र केलं. दूध इथे घट्टसर झालं आहे, बाजूला ठेवून देऊया. दुसऱ्या कढईमध्ये अर्धी वाटी साखर, थोडंसं पाणी, विलायची घालून छान एकत्र केलं. 3 ते 4 मिनिट आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. तोपर्यंत इथे मी ब्रेड घेतले आहे. साईडच्या ज्या कडा आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत. आता तुपामध्ये आपल्याला ह्या छान फ्राय करून घ्यायच्या आहे. तुम्ही याला डीप फ्रायसुद्धा करून घेऊ शकता, पण इथे मी जास्त तेलकट नको म्हणून अगदी थोड्याशा तुपावर ह्या भाजून घेतल्या आहेत. आता यांना काढून घेऊया. इथे आपला पाक तयार झाला आहे. आता यामध्ये हे जे ब्रेडचे स्लाइस आहेत तळून घेतलेले ते घालायचे, फक्त पाकामध्ये घालायचे आणि लगेच काढून घ्यायचे आहेत. यावरती आटवलेलं दूध घालायचं, पुन्हा ब्रेडचे स्लाइस ठेवायचे, आटवलेलं दूध घालायचं. ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. गार्निशिंगसाठी इथे मी काजू बदामचे तुकडे घातलेले आहेत. तुम्ही नाही घातले तरीसुद्धा चालेल. इथे आपले अगदी मस्त असा शाही तुकडा तयार आहे. तिसरी रेसिपी तर तुम्हाला समजलीच असेल. अगदी मस्त असे गिट्सचे गुलाबजामुन करायला अगदी सोपे आहेत. चला तर बनवूया. गुलाबजाम मिक्समध्ये अर्धा कप दूध घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. 10 मिनिट झाकण ठेवूया. शुगर सिरप तयार करण्यासाठी 2 कप पाणी, 2 कप साखर घालून साखर विरघळून घ्यायची. केसर, विलायची पावडर घालून 4 ते 5 मिनिट उकळून घ्यायचं. पीठ इथं आपलं छान मुरलं आहे. तुपाचा हात लावून छान छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत.
गिट्समुळं गुलाबजाम बनवणं अगदी सोपं झालं आहे. याच पद्धतीने उरलेले सुद्धा गोल बनवून घेऊया. आता यांना तळून घेऊया. सुरुवातीला गुलाबजाम घातल्यानंतर लगेच याला अजिबात हात लावायचा नाही. झाऱ्याने असं तेल टाकायचं, नंतर चमच्याने गोल फिरवून घ्यायचं. मस्त इथे आपले गुलाबजाम तळून झाले आहेत. तळून झाल्यानंतर कोमट पाकामध्ये घालायचे. घातल्यानंतर झाकण ठेवायचं आणि अर्धा तास हे या पाकामध्ये मुरू द्यायचे आहेत. इथे आपले मस्त रसरशीत गिट्सचे गुलाबजाम तयार आहेत. गुलाबजाम म्हणजे गिट्स. तुम्हीसुद्धा जवळच्या दुकानातून किंवा ऑनलाईन हे गुलाबजाम नक्की मागवा.